नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. राज्यात व केंद्रात गरिबांची काळजी घेणारं सरकार. बांधकाम कामगार साहित्य वाटप प्रसंगी राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांचे प्रतिपादन. गेल्या 75 वर्षामध्ये पहिल्यांदाच राज्यात व देशात गरिबांचं काळजी घेणारं सरकार अस्तित्वात आलं असून गोरगरीब, आर्थिक दुर्बल घटकांच्या, तांड्या वस्तीत राहणाऱ्या आया भगिनींच्या कल्याणासाठी, त्यांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी व त्यांच्या सक्षमीकरणासाठी सरकारतर्फे विविध योजना राबविल्या जात आहे, असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांनी जामनेर येथे केले. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे महिला व पुरुषांसाठी मोफत गृहोपयोगी साहित्य संच भांडे वाटप कार्यक्रम नामदार महाजन यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नामदार महाजन पुढे म्हणाले की, प्रत्येकाला पक्के घर, प्रत्येकाला घरात शौचालय, प्रत्येक बहिणीला मोफत गॅस, प्रत्येकाच्या घरापर्यंत नळ, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, 12 बलुतेदार, सोनार मिस्त्री अशा विविध घटकांसाठी व सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी सरकार योजना राबवून त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी प्रयत्नशील आहेत. अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या खात्यात 12,000 रुपये, त्यांना मोफत वीज दिली जात असून राज्यात महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्या म्हणून 75 लाख महिलांना सुमारे 9,000 कोटी रुपये कर्ज आपण बचत गटामार्फत दिले, अशीही माहिती त्यांनी दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील 3 कोटी महिलांना 46,000 कोटी दिले जाणार असून या योजनेचा लाभ सर्वांनी घ्यावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. आपल्या प्रास्ताविक भाषणात भाजपा तालुकाध्यक्ष चंद्रकांत बावस्कर यांनी माहिती देताना म्हणाले की, जामनेर तालुक्यात 8,000 कामगार नोंदणी केली असून कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीकृत महिला व पुरुषांना कुकर, तव्यापासून सर्व गृहोपयोगी साहित्य त्यांना देत आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शहराध्यक्ष रवींद्र जालटे यांनी मानले.
लीलाबाई राजू कैकाडी यांनी व्यासपीठावर यायचं आहे. छायाबाई विजय वाघ, येनुबाई सुखलाल भोई, शीतल विजय माळी, सविता मुकेश भोई आणि लीलाबाई राजू कैकाडी.
आदरणीय जे के काका, ज्यांच्या 8,000 कामगारांची नोंदणी बंधू आणि भगिनींची एकत्रित झालेली आहे, त्यात जवळपास 4,000 लाभार्थ्यांना आपण भांडे वितरित करून झालेले आहेत. म्हणजे हा शेवटचा 4,000चा टप्पा आहे. उरलेले 4,000 लाभार्थी असे आहेत की त्यांची नोंदणी झालेली आहे, त्यांची मंजुरी आपण अधिकाऱ्यांशी बोलून जर लवकर केलं तर पुढचा टप्पा पुन्हा त्यांना आपल्याला 4,000चा देता येईल. जवळपास आपल्या विधानसभा क्षेत्रात 8,000 लाभार्थी आहेत. 4 महिन्यापूर्वी आपण इथे असाच कॅम्प केला, आपली सगळी मंडळी इथे होती आणि हे सगळ्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन त्यांचे कागदपत्र, खूप कमी कागदपत्र आहे, आधार कार्ड लागतं फक्त, त्यानंतर बँकेचं पासबुकची झेरॉक्स, फोटो आणि बांधकाम व्यावसायिक असल्याचा दाखला, एवढ्या याच्यावरती ऑनलाईन नोंदणी आपण इथे कॅम्प केला होता. आपल्याला आठवत असेल, जवळपास 5-6 हजार सगळे मंडळी इथे आली होती आणि 2-3 दिवस सातत्याने रोज इथे नोंदणी आपण या कार्यालयात इथे आपल्या 10 दिवस कंटिन्यू तो कार्यक्रम चालला, ती नोंदणी करून घेतली आणि त्याच धर्तीवर त्या मंजूर झाल्यानंतर एकमेव आपला तालुका असा आहे की सगळ्यांना ते आपण पोच देतोय. अन्य ठिकाणी बऱ्याच जण लोकांना यावं लागतं, जळगावला जावं लागतं. आपण तुम्ही आदेश केला, खरं तर भाऊंनी आदेश केला की आपल्या मतदारसंघातल्या एकाही लाभार्थ्याला त्रास होता कामा नये, कोणाला पैसे द्यायचं काम पडू नये, म्हणून आपण पितांबर भावसार वगैरे त्याच्या माध्यमातून डायरेक्ट भांडे आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था भाऊंच्या नेतृत्वात आपण केलेली आहे. आपण सगळीकडे जिल्हा परिषद गटशः आपण हे भांडे वितरित केलेले आहेत. राहिलेले आता 475 जे लाभार्थी होते त्यांना आपण आज इथे बोलवलेलं आहे, त्यांचंही भांडे आपण इथे वितरित करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे, ज्यांच्याकडे टोकन भेटलेले आहेत परंतु आता फोन आलेला नाही आहे, यादीत त्यांचं नाव नाही, अशांनी देखील थांबायचं आहे. इथे आपण त्या ऑनलाईन चेक करणार आहोत आणि त्यांचे देखील भांडे देण्याची व्यवस्था आपण भाऊंच्या माध्यमातून करणार आहोत. कोणीही शंका घेण्याचे कारण नाही, यासाठी कोणीच कोणाला पैसे द्यायची आवश्यकता नाही आहे. कोणी जर का तुमच्यापर्यंत काही अशी मागणी करत असेल तर बिलकुल त्याला बळी पडू नका. भाऊचं कार्यालय बजरंगपुरा रोडवर आहे, तिथे आम्हाला संपर्क करा.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व भगिनी आणि बंधूंनो, बांधकाम कामगार कल्याण मंडळ महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत आज आपण हे स्वयंपाकाचं साहित्य वाटप या ठिकाणी करत आहोत. जवळपास 8,000 महिलांनी या ठिकाणी हे फॉर्म भरलेले होते आणि त्यापैकी 4,000 महिला यांना आपण हे साहित्य वाटप या ठिकाणी करतो आहोत. ग्रामीण भागातही आपण ते केलं, त्यावेळेला मी बाहेरगावी होतो, पण आज जामनेरला मुद्दामून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तुमची माझी प्रत्यक्षात भेट व्हावी, तुमच्याशी बोलता यावं, हा या मागचा उद्देश होता. आणि आज जवळपास 800 महिलांना, ना पुरुषांनाही भांडे का तुम्हाला संपर्क करावा लागेल, पण कारण पुरुषांना मागे साहित्य आपण दिलेलं होतं, पेट्या दिलेल्या होत्या. आता स्वयंपाकाचं साहित्य पण एका घरात दोन दोन होती ना, बायकोला नवऱ्याला असं होते ना, नाहीतर डबल होईल, नाहीतर मग. अच्छा, तर आज जवळपास 800 आमच्या भगिनी आहेत, बांधव आहेत, त्यांना आपण हे साहित्य वाटप या ठिकाणी करतो आहोत. शरद रुपये दरवर्षी आपल्याला महाराष्ट्रामध्ये लागणार आहेत. 3 कोटी महिला भगिनींना आम्ही त्या ठिकाणी 1500 रुपये त्या ठिकाणी तिच्या खात्यामध्ये देणार आहोत. आणि म्हणून मला वाटतं एवढी चांगली योजना सरकारने तुमच्यासाठी या ठिकाणी आणलेली आहे. महिलांसाठी तर प्रवास आहे 50%मध्ये, एसटीचा प्रवास तुम्हाला 50%मध्ये. आता एसटीमध्ये जिकडे पहा तिकडे नुसत्या महिलाच महिला दिसतात, माणसं दिसतच नाही. जागा नाही ठेवली आमच्यासाठी. लग्न आहे, घरचा माणूस होतो जाय तूच लग्नात, साखरपुडा आहे तूच जाय, कोणाला पाहायला जाणं दवाखान्यात तूच जाय, मौत झाली तूच जाय. काय तूच जाय काय? सगळ्या महिलांना काम लागून गेलं आमच्या. का बरं तो अर्ध्या तिकिटात काम होतंय ना, कशाला परत खर्च करायला लागते बरं जाय. 100 रुपयाचं काम 50 रुपयात होतंय ना, पाठवून दिलं. आता 1500 रुपये दिले, वरून लग्नाला बी वरून आहेर बी तूच कर 1500 रुपयातला. इतकं चांगलं सरकार तुम्हाला कधी भेटेल का? हे गरिबाचं सगळं काळजी घेणारं सरकार आहे. आणि म्हणून अशा अनेक योजना, मग महिला परित्यक्ते आहेत त्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी 1200 रुपये देतोय, 1500 रुपये देतोय. वृद्ध कलावंत आहेत त्यांना त्या ठिकाणी देतोय, लहान मुलं आहेत ती अनाथ आहेत त्यांना आपण मदत करतोय. अशा अनेक योजना आता आपण या ठिकाणी, या योजना सर्व धर्मियांसाठी आहे, या काही ठराविक लोकांसाठी नाही आहे की या समाजाला आहे का त्या समाजाला आहे का या वर्गाला आहे का त्या वर्गाला आहे. या सगळ्या योजना 100% सगळ्या समाजांसाठी सरकारने त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आपण जास्तीत जास्त या योजनांचा या ठिकाणी लाभ घ्यावा. अनेक योजना सांगता येईल, शेतकऱ्यांसाठी तर योजना आणल्या. आता वीज माफ झाली आपल्याला, 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत पंप आहे. शेतकरी इतके त्रासलेले होते. माझ्याकडे काल एक जणाला म्हणे भाऊ मला 16 लाख रुपये माफ झाले म्हणे. मग 16 लाख? हा म्हणे मागचं बिल माफ झालं. म्हटलं तुला भरलं नाही का? नाही मला माहीत होतं म्हणे माफ होणार म्हणून मी भरतच नव्हतं वर्षानुवर्ष म्हणे. आता मी त्याचं नाव सांगत नाही, पण आपला प्रमुख कार्यक्रम म्हणे 16 लाख माफ झाले. म्हटलं कसं काय एवढे? नाही म्हणे भरलं नाही म्हणे, मला माहीत होतं म्हणे माफ करणार आहे आपलं सरकार. म्हणाल तू मला माहिती, तुला कसं काय माहीत पडलं? पण एवढं सगळं बिल मागचं माफ झालं आणि आता पुढे 7.5 हजार पंपाला वीजच नाही. मला वाटतं हा क्रांतिकारी निर्णयसुद्धा या शासनाने या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून अशा अनेक योजना आहेत, अनेक योजना आहेत ज्या सांगितलं तर तासभर पुरणार नाही, पण जळगावला DPDC meeting आहे, मला त्या ठिकाणी जायचं आहे म्हणून मी आपला जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. पण अशा अनेक लोकउपयोगी योजना आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेल्या आहेत, त्यासाठी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि तो लाभ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी तुमच्या घरापर्यंत आलेलो आहोत. या योजनेचं आहे की तुम्हाला जळगावला जाऊन हा खोका घेऊन यावा लागतोय, जळगावला जाऊन म्हणजे परत त्याच्यामध्ये 500 रुपये आलेच, ते भाडं द्या, एवढा मोठा जड डबा घ्या, मग एखादी गाडी शोधा, मग त्याच्यामध्ये घेऊन या, आणि 4 जण मिळून 1000 ते 1200 रुपयाची 2000 रुपयाची गाडी करा, त्यात 4-5 महिला मिळून जा, त्यात घेऊन या, रिक्षा घेऊन जा, त्याला 1000-2000 रुपये द्या.
आणि तिथे जाऊन 3-3 दिवस नंबर लागत नव्हते, एवढी गर्दी तिथे. सगळ्या जिल्ह्याच्या महिला जर तिथे गेल्या 5-25 हजार तर तिथे नंबर लागेल कसा? आणि म्हणून मी सांगितलं की आपल्या तालुक्यामध्ये सगळ्यांना घरपोच हे साहित्य आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. 4000 महिलांना, पुरुषांना हे सगळे साहित्य जे आहे ते आपले कार्यकर्ते या ठिकाणी घरपोच देऊन देत आहेत. सगळे कार्यकर्ते या ठिकाणी मेहनत घेत आहेत, प्रमुख पदाधिकारी मेहनत घेत आहेत. भावसार जळगावला बघतो सगळे त्यांनी फॉर्म भरून घेतलेले आहेत, डेअरीचा आपला कार्यकर्ता आहे. आणि आता पुन्हा 4000 फॉर्म, आपले 8000 फॉर्म भरून झालेले आहेत. 4000 महिलांना साहित्य आलं. लगेच 2-4-5 दिवसामध्ये, या आठवड्यामध्येच, तरी किती दिवस लागतील? महिनाभर लागेल, त्यांना ऑनलाईन करावं लागेल. बरं, आपण इथे कॅम्प घेऊ. पुन्हा राहिलेल्या सगळ्या महिलांना या महिन्याभराच्या आत अजून 4000 महिलांना असं जे साहित्य आहे ते आपण या ठिकाणी देणार आहोत. या साहित्याचा पुरेपूर लाभ तुम्ही घ्या. बचत गटाचा विषय मला सांगावा लागेल. बचत गटाच्या माध्यमातून मी यावर्षीच्या खात्याचा मंत्री 9000 कोटी रुपये कर्ज वाटप आपण बचत गटाला दिलेलं आहे. आज बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं एवढं सक्षमीकरण चाललेलं आहे, त्यांना पायावर उभं राहण्याचं काम चाललेलं आहे. महिला म्हणजे नुसतं चूल आणि मूल नाही, फक्त चुला फुकत राहता म्हणजे गॅस फुकत राहा म्हणू आपण, गॅस पेटवत राहा, मुलं सांभाळत राहा, एवढ्या पुरती तुमची भूमिका नाही आहे. तर या महिलेने घराच्या बाहेर पडून स्वतःच्या कर्तबगारीवर स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, ती सुद्धा कमवती झाली पाहिजे. हा बचत गटाच्या मागचा आपला हेतू आहे. आणि आज जवळपास आमच्या या सगळ्या बचत गटामध्ये 8 लाख 9 लाख महिला, 9 लाख महिला म्हणजे या राज्यामध्ये त्या ठिकाणी काम करतायत. आणि त्या कामाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये आपला प्रपंच चालवण्यासाठी या ठिकाणी ते आता सज्ज झालेले आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणामध्ये बचत गटामध्ये सहभागी व्हावं. त्या ठिकाणी 60 नाही, मला वाटतं 60 लाख महिला, 65 लाख महिला, 6.5 लाख बचत गट आपल्याकडे आहेत. आता परत 1 लाखाची भर पडली म्हणजे 75 लाख महिला या बचत गटामध्ये आता त्याचा समावेश झालेला आहे. ज्यांचा बचत गट नसेल तुम्ही बचत गट काढा. आपल्याला ज्या उपयोगी वस्तू आहेत त्या तुम्ही तयार करा. सरकार तुम्हाला रिव्हॉल्विंग फंड देतो आहे. 15,000 होतं माझंच खातं येतं, मी ते 30,000 रुपये केलं. बँकाकडून तुम्हाला लगेच तात्काळ कर्ज मिळतं आहे. पण मेहनत करा, कष्ट करा, त्यातून मग काहीतरी खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत त्या तयार करा, काही कापडी वस्तू तयार करा, काही शोभेच्या वस्तू तयार करा. आज बचत गटाच्या माध्यमातून बचत गट काही काही एवढे श्रीमंत झालेले आहेत की त्यांच्या वस्तू आता परदेशात जायला लागलेल्या आहेत. परदेशात जात आहेत, जपानला जात आहेत, जर्मनीला जात आहेत, अमेरिकेला जात आहेत, युरोपमध्ये जात आहेत आणि हे बचत गट कोट्यावधी रुपये कमवायला लागलेले आहेत. त्यांचा टर्नओव्हर कोट्यावधी रुपयाचा झालेला आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण बचत गट तात्काळ स्थापन करून त्या ठिकाणी याच्या माध्यमातून कर्ज घेऊन आपला प्रपंच कसा चालेल, आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम कसे होऊ, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. महिलांसाठी, महिलांना सक्षम करण्यासाठी पंतप्रधान मोदींची भूमिका जी की आणि सर्वात आधी महिलांना सक्षम करा. आणि म्हणून आता पार्लमेंटमध्ये सुद्धा 33% आरक्षण पार्लमेंटमध्ये, हे त्या ठिकाणी आपण आणलेलं आहे. आता महिलाही खासदार झाल्या पाहिजेत, त्यांचा सुद्धा अधिकार आहे, त्यांचा सुद्धा सहभाग देशाच्या विकासामध्ये तेवढाच असला पाहिजे. ही भूमिका माननीय पंतप्रधानांची त्या ठिकाणी आहे आणि म्हणून 33% आरक्षणाचं पहिलं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून महिलांचा सहभाग सगळ्या ठिकाणी वाढला पाहिजे. मग ग्रामपंचायतमध्ये वाढला पाहिजे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा, महिला पुढे आल्या पाहिजे, हा त्या मागचा हेतू आहे. त्यासाठी 8,000 10,000 घरपोच पैसे मिळणार आहेत. मुलींचं शिक्षण पुढचं जे आहे, मुलांना इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, पुढे मोठं शिक्षण घ्यायचं आहे, त्यांना 5 लाख खर्च आहे, 4 लाख आहे, 3 लाख आहे, 8 लाख आहे, हा सगळा खर्च मुलींचा, ज्या हुशार विद्यार्थिनी आहेत त्यांचा सगळा खर्च गरिबांच्या मुलींचा आता सरकार करणार आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण निर्णय घेतला, आता तुम्हाला 1 रुपया खर्च करायची गरज नाही मुलींसाठी. आपल्या मुलींना त्या ठिकाणी शिकता आलं पाहिजे. पैसे नाही म्हणून मी घरी बसली आहे, बाप रडत बसलाय, आई रडत बसली किंवा पोरीला तर लय मार्क आहे पण पैसे नाही, कुठून आणू 2 लाख, कुठून आणू 4 लाख, कुठून आणू 5 लाख. आता सरकारने तुमची जबाबदारी घेतलेली आहे, आम्ही तुमची जबाबदारी घेतलेली आहे. तुम्हाला आता कोणाच्या पुढे हात पसरायची गरज नाही आणि शिक्षणापासून वंचित राहून घरी बसण्याची गरज नाही. त्यासाठी आपण सर्वांनी आमच्याशी थेट संपर्क करावा. आपलं कार्यालय आहे त्या ठिकाणी जावं, अधिकारी आहेत त्यांच्याकडे जावं आणि या सगळ्या योजनांचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, एवढंच आवाहन मी आपल्याला प्रसंगी करतो. मला जळगावला खूप मोठा कार्यक्रम आहे, DPDCची मिटिंग आहे, त्यासाठी मला जायचं आहे, म्हणून आपल्या सर्वांची रजा घेतो. परत आपल्याला पुन्हा सगळ्या भगिनींना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. 19 तारखेला ज्यावेळेला रक्षाबंधन आहे तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरून घ्या, सगळे ऑनलाईन फॉर्म भरा. त्यानंतरही भरले तरी तुम्हाला पैसे मिळणारच आहे, लेट झाला तरी, पण मला वाटतं वेळेत केला तर ते अधिक बरं होईल. त्यासाठी आपण आपापल्या ठिकाणी जे सेंटर दिलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन सर्वांनी फॉर्म भरावेत आणि 19 तारखेला आमची भावांची भेट जी आहे रक्षाबंधनाची, भाऊबीजची समजा, ती आपण सगळ्यांनी स्वीकारावी, एवढंच आवाहन मी आपल्या प्रसंगी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.